कुठलंही सण साजरा करायचं म्हणलं की प्रत्येकाची लक्ष जातं की पहिला साडी कोणतं वेअर करावं, हो की नाही? आणि साडींची अशी एक नवीन नवीन ओळख आहे ना, जसे की सिल्क साडी असो, पैठणी साडी असो किंवा कांचीपुरम साडी असो किंवा डेली वेअरची साडी असो किंवा पार्टीवेअरची साडी असो, प्रत्येक ओकेजनला आपण प्रत्येक एक नवीन नवीन साडी म्हणजे वेअर करतो, हो की नाही? पूजा पाठ आली की सिल्क साडी आलं, थोडंसं लग्नाचं सीझन आलं किंवा वे काय म्हणतात त्याला रिसेप्शन आलं की बाबा पार्टीवेअरची साडी आली. आणि अशाही साड्यांमध्ये ना किती म्हणजे किती हेवी डिमांड असते, एक छोट्याशा दुकानदार असो किंवा मोठ्याचा दुकानदार असो. जर तुमच्याही दुकानामध्ये ग्राहकांची अशी आवड आहे की बाबा आता जे सध्याला दिवाळी आहे, या दिवाळीच्या दिवाळीच्या निमित्ताने तुम्हाला हवी आहे सिल्क साडी, तर हे पहा खूप सुंदर सिल्क साडी मी तुमच्यासाठी आणलेली आहे या व्हिडिओमध्ये. स्पेशली जर मी गोष्ट करू ना, इथे तुम्हाला फक्त दोनशे चाळीस रुपयापासून कलेक्शनची सुरुवात होते सिल्क साडीमध्ये. पण हे जे साड्या मी तुम्हाला दाखवते ना, हे पाचशे, आठशे, हजार, दोन हजार, तीन हजार अशा रेंज पर्यंत जाऊ शकतो, हो की नाही? तर कलेक्शन पहा तुम्ही, खूप सुंदर डिझाईन मी कलेक्शन आणलेले आहे तुम्हाला. आणि ह्याचे मी तुम्हाला ओपन पीस दाखवून देते जेणेकरून तुम्हाला आयडिया यावं. तर चला मी हे हे पीस मी तुम्हाला दाखवते. हे पहा, पूर्ण तुम्हाला साडीची लुक असं पाहायला मिळणार. मी पूर्ण साडी नाही ओपन करू शकत मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की फोल्डिंग मध्ये इश्यू होऊ शकतं, पण मी तुम्हाला डिझाईन ह्याची ॲक्युरेटली मी तुम्हाला दाखवून देते. वरती तुम्हाला छोटं बॉर्डर दिसणार आहे, तर खाली तुम्हाला कम से कम पाच हा पाच इंचची तुम्हाला बॉर्डर मिळतो. हे पहा, हे जे इंच तुम्ही पाहता ना, नॉर्मल साडीची कशी एवढीच असते तुम्हाला बॉर्डर, पण हे जर थोडंसं तुम्हाला पाच ते सहा इंच बॉर्डर तुम्हाला मिळतोय. हे साडीचे लुक हे बॉर्डरमुळेच ओळखून येतं. आणि पूर्ण साडीमध्ये कसे तुम्हाला प्लेन नाही दिलंय, त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन देत आहे, जे तुम्हाला जरीचं काम आहे, विविंगचं काम दिलेलं आहे तुम्हाला ह्या साडीमध्ये. प्रॉपरली तुम्हाला साडीमध्ये ही तुम्हाला अशी फोल्डिंग मध्ये येऊन जाईल. आणि हे पहा, कलर ऑप्शन तर भरपूर आहेत मित्रांनो आपल्याकडे, डिझाईन ऑप्शन सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. हे पहा पूर्ण कसं आहे साडीचे जो लुक आहे ना, हे तुम्ही लक्ष देऊन पहा. साडी तुम्हाला वेगळं कलर दिलेला आहे आणि त्याच्या हायलाइट मध्ये तुम्हाला बॉर्डर दिसतोय. प्रत्येकाची साडी तुम्हाला तशी सेम डिझाईन पाहायला मिळेल. आणि हे पहा, हे कमसे कम पाच ते सहा इंच बॉर्डर आहे. पान म्हणजे लीफ पॅटर्नचा डिझाईन तुम्हाला दिलेला आहे, एम्ब्रॉयडरी मध्ये नाहीये, तर हे विविंगचा काम तुम्हाला दिलेलं आहे. त्यामध्येच हे पहा तुम्ही, हे मस्टर्ड येलो कलरचा कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला रामा ग्रीन कलरचा जो तुम्हाला बॉर्डर मिळतोय. हे पहा, छोटा बॉर्डर आहे आणि पाच ते सहा इंचचा बॉर्डर तुम्हाला खालच्या साडीच्या ह्याला भेटून जाईल. नेक्स्ट साडी मी तुम्हाला दाखवून देते. हे पहा, अजून एक साडी जे तुम्हाला सेम रामा ग्रीन कलरचा बॉर्डर मिळतोय आणि ह्याच्यामध्ये जे तुम्हाला साडीचा ओव्हरऑल लुक दिलेला आहे, कलर ऑप्शन. मित्रांनो सिल्क साडी तर महाराष्ट्रामध्ये किती फेमस आहे ते आपल्याला माहितच आहे, हो की नाही? आणि ही जर साडी मी तुम्हाला अशा टाईपच्या साड्या मी तुम्हाला दाखवते जेणेकरून थोड्याशा साडीमध्ये तुम्हाला एक वेगळं डिफरंट लुक भेटावं म्हणून मी तुम्हाला ही साडी दाखवते. आता हे पहा, हे सुद्धा राणी कलर कॉम्बिनेशन मध्ये ऑलिव्ह ग्रीन कलरचा तुम्हाला हे बॉर्डरचा लाईन दिलेला आहे. खूप म्हणजे खूप सुंदर डिझायनर साडी आहे मित्रांनो. हे तुम्हाला ना प्लास्टिकचा जो बॉक्स असतो ना त्या बॉक्स पॅकेजिंग मध्ये तुम्हाला ही साडी भेटून जाईल. लाईट अँड डार्क कलरचा सेट पण तुम्हाला इथे मिळतो. हे पहा, अजून एक मी तुम्हाला साडी दाखवते जे आपल्या साईडमध्ये सर्वात जास्त म्हणजे शालू पॅटर्नची साडी आहे थोडीशी. हे पहा, अशा साडी तुम्हाला भेटून जाईल. हे पूर्ण पॅकेजिंग लक्झरियस पॅकेजिंग भेटून जाईल तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये कसं आहे, ही साडी पहा तुम्ही, हे छोट्या बॉर्डरमध्ये ही जी साडी आपण पाहिली होती थोडी पाच ते सहा इंची बॉर्डर होती आणि ही नॉर्मल साडी आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला एक ते दीड इंच किंवा दोन इंच पर्यंत तुम्हाला बॉर्डर भेटून जाईल. आणि अशाच व्यतिरिक्त अजून एक साडी तुम्ही पहा, आता लग्नाचा सीझन चालू होईल दिवाळीनंतर, तर जर तुम्हाला हवी असेल शालू साडी तर इथे तुम्हाला नक्कीच भेटून जाईल. एकदा नक्कीच व्हिजिट करा मित्रांनो इथे विजय फॅशन मध्ये. जरी काही तुम्हाला कलेक्शन पाहण्यासाठी एकदा तुम्हाला फॅब्रिक कळेल, प्राइस कळेल कसं आहे आणि मार्केटपेक्षा किती कमी मध्ये तुम्हाला इथे मिळते तेही तुमची इन्क्वायरी होऊन जाईल, हो की नाही. तर चला मित्रांनो, अशाच नव्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला भेटतच राहू. तर सबस्क्राईब करा सर्वप्रथम आपल्या चॅनलला. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.